हॅलो गाईज, तर आता आम्ही चालले आहो एकविरेला. पहिले जाऊ एकविरेला, नंतर टाकादेवीला, नंतर केलंबला, नंतर बघू आधे 3-4 देव्या बघू आणि मग येऊ घरी. तर आता जाता जाता लागली तशी जाम ट्रॉफिक नावरे फाट्यावर. तर आता बघू किती सर ट्रॉफिक आहे, नंतर टाकू CNG फुल करू गाडीन CNG पण ना. तर चला गाईज, आता डायरेक्ट दाखवू तुम्हाला आम्ही गेलो एकविरेला. हॅलो गाईज, तर आता तुम्ही बघू शकता इथेशी नावरे फाट्याची इथंच कवरी ट्रॉफिक लागले. ट्रॉफिक आहे का काय, ब्रिज आहे तरी आवरी ट्रॉफिक, नुसती ट्रॉफिकच आहे इथं. तर हॅलो गाईज, तर आता आम्ही आलो टाकादेवीला पहिले. नाही इथं बघू शकतोय कोकी मॅन वडापाव खाते तरी खोकतं, खोकला झाले तरी वडापाव खाईन ना तेलकट बाहेरचा. नाही आपल्या अंगण काही पावशर न उपासा धरल्या 9 दिवस. अरे आवालीस तर उरून जाशील. तर गाईज आता आपण जाऊ मंदिर. तर हॅलो गाईज, आता तुम्ही बघू शकता आम्ही आलो मंदिरांना. मम्मी तशी भरतो ओटी देवीची, टाका देवीची. तर आज जाम गर्दी येतं, दुसरे दिवस तर बाबा 9 दिवस कसं व्हायचा, दुसरे दिवसच आवरी गर्दी येतं. या गर्दींचा कटाला आला म्हणा.
ना गाईज, यांना कुठं पण न्या, यांना काही ना काही दिसतच ना, काही ना काही देतात. तर काय आता तुम्ही बघू शकता, यो खोपोलीचा घाट आहे. एक नंबर व्ह्यू, अख्खा धुक्का बघा शकता. क्लायमेट, क्लायमेट बघा, अख्खा धुक्का झाले. क्लायमेट नुसतं धबधब. ते बघा धबधब. रेल्वेचा पुढे आहे पुढे. तर गाईज, बघू शकता तुम्ही यो सीन, एक नंबर सीन आहे. वॉटरफॉल आहेत नुसतं इथेशी धबधब.
माझ्या गोलती जास्त खायला
नाही बघा, येताना तरी कानाला गोल्या खायच्या असतात मग.
मला ताप येतो तरी पण यावी मला जबरदस्ती घेऊन आले.
तो टेम्पोवाला काय एरेन सारखाच करत नाटका. एऱ्यांचा बाजार यांचा. हो, नुसता धूर सोडत. बाबा बाबा. तर काय जो बघा क्लायमेट.
गाईज, मी आजारी पडलो तरी मला यावी आणले म्हणून मी अशी आलो येड्यांसारखी.
तू पहिले पासून एरीच तर हे शानी गावापासून आहे तू.
तर मी पण मस्त ड्रेस घालणार होतो, आता मला ताप येतो म्हणून मी नाही घातला.
आमच्या इकडे जाम पाणी पडतं ना, इथे पाण्याचं थेंब पण ना. भाई, मी ड्रेसिंग मारले मस्त की ब्लॅक शर्ट घातले ना, अशी जीन्सची पॅन्ट घालून आलो. सफेद घालणार होतो तर पाणी भरत. तेव्हा बघा वॉटरफॉल.
देवीचा एक पण दिवस काला रंगाचा नाही होणार या रस्ता.
बोललो त्याला, इस्त्री करीत होतो तेव्हाच.
यावर्षी मी नशीब.
हॅलो गाईज, तर आता तुम्हाला माहितीच असतं आपण इथून जायचं खंडाळा घाटातून, तेव्हा आपल्याला एक मंदिर भेटतं, तिथेशी आपण पैसे उरवतो कधी पण. तर गाईज, आता इथेशी दिदी उरवला पैसे ना, गेला कंप्लीट आतमध्ये. बाई, तिला आवरी खुशी झाली का ती नाचायला लागली. काय अरे, तुम्ही येडे आहेस का, आवरी नाचता ते. ना काय बघा क्लायमेट आता, एक नंबर क्लायमेट आता. पण आता काय करू, गाडीच आपली इकडे घेतली, आता बघायला भेटेल. यो बघा. तर गाईज, आता तुम्ही इथं बघू शकता, गाडी पण मेकअप करताना.
मी घरची मेकअप नव्हतो करवलो घरी, मला ताप आलता.
बघा गावाला फाउंडेशन लावले घरची येताना ना, आता पण लावतो.
फाउंडेशन नाही बघ.
अरे सर, ते फक्त दाखवाला. तर काय आता तुम्ही बघू शकता, आम्ही एकवीरला एंट्री केली ना, अख्खी इकडे लाल बावटात दिसतं आज, लाल कलर येतं, अख्ख्या लाल लाल घातले दिसतं. इकडं पण बघा, आता पुढे गेल्यावर पण अख्खा लाल लाल दिसेल ना. आमच्या मम्मीने पण लालच घातली, लाल साडी आई वाटी. तर आज जाम गर्दी वाटतं, अख्ख्या बस बीस बाहेरच पार्किंगला लावल्या.
ना गाईज बघू शकता, अख्खे लालच गर्दी बघा, लोक येतात आता.
आई एकविरा माऊली, आता तुला अजून भरपूर देऊ दे. माझी माई माऊली तुझ्या पाठीशी उभं राहू दे. सगळ्यांची यात्रा जाऊ दे, सुख शांती राहू दे. लेकरं बाळ कुठं राहिला काय? चांगलं दर्शन होऊ दे तुमचं, सगळं मनातली इच्छा पूर्ण करू दे आई जगदंबा. ते काय देऊन जा आई एकविरा माऊली, तुझ्या पाठीशी उभं राहू दे. असं नको करू, नवरात्र हाय, देवी घटाला बसले, 10 रुपये देते बांगड्या भरायला देवीला. असं नाही करावा दाजी, असं नको करू, राहू दे तुला जातो.
तर काय आता इथं आत रस्त्याने चालायची पण सुरुवात नाही आली, तर काकऱ्या बिकऱ्या खायला लागली, भुका लागल्या लगेच. कसं व्हायचं यांचा? दीदी इकडं बघ, मेकअप उतारली. अरे मेकअप उतारली तुझी बघ. तर गायस तुम्ही बघू शकता इथं फुल गर्दी आहे, जाम गर्दी आहे. हॅलो गाईस, तर आता इथंशी आजी चालतं आवरी म्हातारी असून सुद्धा ना आम्ही इथं जमले, बघू शकता तुम्ही. आजी किती वर्षाची आहे?
आजी आहे 81.
81 वर्षाचे ना आम्ही 18 वर्षाचे जमलेलो आहोत. तर काय तिथशी पापू पापू झाले ह्यांची ना, ती आजी तर 80 वर्षाची असून आली आवरेवरती धावत धावत ना. गाईच गर्दी बघू शकता, आज जाम गर्दी आहे. पीओपी निघली यांची.
आम्ही ना पीओपी.
तर गाईज इथं बघू शकता आता थकल्यान ना ते 80 81 वर्षाची आई कसले फास फास आले ना. तुम्ही आता माघाराचा ते आई आता दर्शन घेऊन बाहेर पण निघन.
तर गाईज बघू शकता, तवरी पण गर्दी ना पण आहे, मीडियम आहे. एक तास लागेल, जास्त ना. तुम्ही काय, तुम्ही अख्खा घाम फुटले बघा तुम्हाला पहिले. तर काय आता झाला आमचा फायनली दर्शन. आता चाललो आम्ही बाहेर. आता जाऊ डायरेक्ट लोणावळ्या आणि देवीचे एक पाय पराला.
तर गाय जी बघा, ही रस्त्याने खाताना निसती नुसते खायत खायत चालेल. दे, बस झाला. अर्धे अर्धी.
मम्मी गावची मग ना.
हे काय मग आम्ही पाय पायी ना हो, पाय पायी आमची गाडीवर आहे ती आधी दोघांची गाडी घेतली.
उपवासवाली माणसं आहे. बिन उपासाची काजर बकरी.
और बकरा.
तर काय जातात मी मँगो आंबा.
ऐ, कैरी आहे, कैरी.
तोतापुरी आंबा आहे. आता तोतापुरी आंबा आहे या काय का? तर आता तुला कसा वाटतं ते 81 वर्षाची आई नॉनस्टॉप गेली, कसली धावत धावत ना तू एकदम डिलमे मुंगल्यासारखी, तर तुला कसा वाटतं आता? हा?
हॅलो हॅलो गेलो, हॅलो हॅलो हॅलो.
हा, तुम्ही काय शिकला का ना झालो ऐकून?
पुढच्या वेळेला जाऊ तिच्यासारखा धावत.
तू इथंच बोलली, वापस कावा बोललीस ना जाम मार कशी.
करून
तर काय आता इथं बघू शकता नवस आई हो.
दोन गाड्या.
बघा बाई डोक्यावर चालत चालले वरती, अक्का वरपर्यंत जाईन.
आम्हाला सण.
काय गेले कोण?
हॅलो गाईस, तर आता आम्ही आलो तिसरी लोकेशनला, लोणावळ्या घाटमध्ये आहे तशी वाघजाई आईचं मंदिर. तर आता तर गाईज आता आलो आम्ही तिसऱ्या ठिकाणी. कुठं? तिसरा वाघजाई खंडाळा घाटान. तर गाईज बघू शकता तुम्ही, अख्खे का जत्रा भरले कडक. तर टाटाला वजन कवर आहे. तर गाईज समोर जे मंदिर ना, मंदिराच्या मागे आहे डेंजर घाट. तर हॅलो गाईज, तर आता आम्ही चाललो सगळी जण. इकडे बघा, अख्ख्याही मोठं मोठं टिकलं लावलंय.
लावलं नाही ते लागलं.
मोठं मोठं टिकलं. तर गाईज आता चाललो आम्ही मंदिराची इथं पाया पडतो, तुम्हाला दाखवतो डायरेक्ट. हॅलो गाईज, तर आता फायनली आपण वाघजाई आईच्या मंदिरात एंट्री केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मंदिर एक नंबर मंदिर आहे ना, मूर्ती पण भारी आहे. नाही तशी बसले मम्मी ओटी भरायला.
तर गाईज, आता आलो आपण खारपाड्याची पुढं तो मंदिर आहे. इथेशी आल्यावर देवीच्या पाय पडण्यासाठी. तर आता बघू शकता इथेशी मम्मीनी परत. तर गाईज, आता इथेशी घेतली मम्मीनी वट्टी भरायला ना भाई. हार बघा कवरा मोठा आहे यो. ना देवीच्या इथेशी हार तरी घालायला ना जमणार. तर आता इथंच हार ठेवायला लागणार आहे मम्मीला. तर आता ठेवू इथेशी हार, पडू पाया. बघू शकता. तर काय आता भरतं मम्मी वट्टी, साडी, नारळ आणि हार.
तर काय आता आलो आम्ही करोशीला. तुम्ही बघू शकता गर्दी, बघू शकता, जाम गर्दी आहे आज. तर काय तशी जमलं मम्मीचा हे कवा चालाचे पाच पाच.
तर काय आता आपण फायनली पोचलो आपल्या लास्ट लोकेशनवर केलंबा देवीला. इथंशी पालखीचे प्रथम पाया आता मम्मी न बाप्पा. तर आता आपण पण पाया पडू. तर काय आता आपण केलेली आहे एंट्री गाभाऱ्यामध्ये देवीच्या. आता पाया पडू आणि तर गाईज, पहिले आता पाया पडून घेतो मी. तर गाईज, आता तुम्हाला इथेशी माहीत असेल, इथेशी असतात की ज्यांना इथेशी सगळी पब्लिक नाचत असतं, सर्वजण येतात आणि सगळी नाचतात इथे. एक पण माणूस ना असेल तर नाचून ना जाईल, सगळीच नाचतात. तर आता तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आपल्या. हॅलो गाईज, तर आता आपण भेटूया न्यू ब्लॉगमध्ये. तर गाईज, बाय बाय, जय आगरी कोली.